नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 27 एप्रिल 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 31 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 7500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 13,500 नग, कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 700 रुपये, सरासरी दर आलेत 600 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 400 नग, कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 13 रुपये, सरासरी दर राहिले 9 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 700 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर राहिले 17 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 17 क्विंटल, कमीत कमी दर आले 3535 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3855 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2500 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 11,402 नग, कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1500 रुपये, सरासरी दर आलेत 1000 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 69 क्विंटल, कमीत कमी दर आलेत 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1600 रुपये, सरासरी दर आलेत 1400 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 25 क्विंटल, कमीत कमी दर आलेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 2120 नग, कमीत कमी दर आलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 9 रुपये, सरासरी दर आलेत 7 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2250 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिलेत 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 17,000 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 12 रुपये, सरासरी दर राहिलेत 10 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 350 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4000 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली 322 नग, कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 20 रुपये, सरासरी दर राहिलेत 15 रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली 1000 नग, कमीत कमी दर राहिलेत 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 8 रुपये, सरासरी दर राहिलेत 7 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 19 क्विंटल, कमीत कमी दर आलेत 1500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2500 रुपये, सरासरी दर राहिले 2000 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 8 क्विंटल, कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5500 रुपये, सरासरी दर राहिले 5000 रुपये. धन्यवाद.